पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की पारूला तर आता सगळं सत्य समजलेलं असतं आणि त्यानंतर पारूच्या डोक्यामध्ये खूप प्रश्न गोंधळ घालत असतात. ती म्हणत असते की हे सत्य जर देवी आईंना कळलं तर त्यांच्या रागाचा कसा सामना करणार आहोत आपण? तर आदित्य म्हणतो की I am sure, आपण हे सगळं आईला सांगितलं ना तर आई आपलं नातं नक्की स्वीकारेल, मला माहिती आहे. आणि त्यानंतर प्रिया म्हणते हो पारू, आणि आता तू आलीस ना तर आपण सगळे मिळून काहीतरी करूयात. आदित्य म्हणतो हो पारू, होईल, नक्कीच काहीतरी होईल. त्यानंतर पारू म्हणत असते की आणि बाला जर कळालं सत्य काय तर त्याचं काय होईल, आणि ती फक्त प्रश्न विचारत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर पारूच्या या सगळ्या प्रश्नांनी सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं, त्यांनाही समजत नसतं की आता आपण काय करावं आणि काय नाही.